ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज प्रभाग क्रमांक 20 मध्ये अंतर्गत गटारीचे स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन. माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या फंडातून कामाला सुरुवात. मिरज येथे प्रभाग क्रमांक 20 एकता कॉलनी या भागामध्ये अनेक वर्ष झाली पाणी निचरा होण्यासाठी गटारीची व्यवस्था नव्हती. पावसाळ्यामध्येही रोडवर पाणी साचून रोड खराब होत होता, तर नागरिकांनाही पाणी साठल्याने समस्या होत होत्या. हे सर्व पाहून माजी नगरसेविका स्वाती पारधी यांनी त्यांच्या स्थानिक फंडातून 10 लाख रुपये निधी मंजूर करून गटार मंजूर करून आणली. या गटारीच्या कामाचे आज स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
4 वर्ष या ठिकाणी सांडपाणी साचत असल्याने विविध रोगराईला सामोरं जावं लागतं. नागरिकांना या समस्येला वारंवार सामोरे जावे लागते. त्यामुळे नागरिकांनी गटारीची मागणी केली होती. याची दखल घेऊन माजी नगरसेविका स्वाती पारधी यांनी निधी मंजूर करून आणून आज या गटारीचे उद्घाटन करण्यात आलं. गटारीचे काम होत असल्याचं पाहून नागरिकांनी समाधान व्यक्त करत आभार मानले. यावेळी राजू भैया शेख, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मध्ये एकता कॉलनी येथे माझ्या स्थानिक फंडातून आज 10 लाख रुपये मंजूर करून आज गटारीचं उद्घाटन होत आहे. इथल्या नागरिकांनी खूप समस्या होत्या. सांडपाण्याचं निचरवण्यासाठी यांना पर्यायी कुठलंच व्यवस्था नव्हती. त्यामुळं आज इथं गटार मंजूर झालं आणि आज त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे स्थानिक नागरिकांच्या हस्ते.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.